चला मुलांनो, बाहेर या. आपल्याला संकल्पपत्र लिहायचं आहे. वही आणि पेन घेऊन या बाहेर.
का ग, सर आपल्याला कोणतं पत्र लिहायला लावत आहे? पत्र? मला काय माहित, चल आपण बाहेर जाऊया. चला ग बाहेर.
सर, हे कागद जमा करायचे का?
नाही रे, हे कागद घरी घेऊन जा, आई वडिलांना वाचून दाखव आणि त्यांची सही घे.
सर, माझे आई वडील घरी नाही आहे, ते गुजरातला गेले आहे.
मग कोण आहे घरी?
आजी.
त्यांना वाचून दाखव.
हो सर.
काय रे करण, आपण खेळायला जाऊ का? नाही रे बाप्पा, सोबत मला जायचं आहे.
ए स्वप्नील, आज आपण क्रिकेट खेळू का?
हो हो.
आपल्या सरना काय बी काम देऊन देतात. हो ना, कोणता अभ्यास देऊन दिला आहे? सर सांगतील तसं करावं लागेल. का दप्तर ठेवून माझ्या घरी या ना. का ग, काय काम आहे?
का ग, काय काम आहे?
माझ्या पप्पाने मला पिंक कलरचा फ्रॉक आणला.
वाव, दप्तर ठेवून लगेच आले.
वाव! हो. सर, तुम्ही चला ना आमच्या घरी, हे पत्र आमच्या आई वडीलांना वाचून दाखव.
तुझे आई वडील घरी असतील का?
हो सर, आता घरी. सर, माझे आई वडील घरीच आहे, चला आपण सर्व जाऊया.
हो का? चला जाऊन येऊ, तुमच्या आई वडिलांची भेट तरी होऊन जाईल. चला बरं.
मी नेहा वसावे, जि.प.शाळा निंबीपाडा मोलगी, इयत्ता 8वी. संकल्पपत्र. देशाचे कल्याण करायचे, आमचे भविष्य छान करायचं. आई बाबा, आजी आजोबा, काकू काका, तुम्ही सर्वांना न शिकता मतदान करायचं. तुम्ही मला शिक्षण देत आहात. शिक्षणाने माझे भविष्य उज्ज्वल बनेल. मी आपल्या देशाचे लोकशाहीचा भाग बनेल. वयाची 18 वर्षे पूर्ण केल्यावर मी पण मतदान करेल. म्हणून माझी इच्छा आहे की तुम्ही पण मतदान करा. आई बाबा, आजी आजोबा, काकू काका, कृपया लक्षात घ्या, तुमचे मत लोकशाहीची ताकद.
बा, दोन कागद वाचून दाखवला तर समजाय का?
केंतो कागदो?
बा, संकल्प पत्र लिहिलं.
मन काय हमजाय ना, पेने मतदान के होय. तुम्हा शाळा में काय चाललंय?
नाही, सर म्हणत होते वरून पत्र. पप्पा, तुम्ही मतदान करतात का?
काय फसाय तुम्ही कहता हो ना, अभ्यास कहता हो.
पप्पा, तुम्हाला काय वाचून दाखवला?
तुम्हा शाळाम काय काय क्यान लागो?
पत्रामध्ये लिहिलं आहे की तुम्ही मतदान कराल तेव्हा आमच्या भविष्य उज्ज्वल होईल.
ते आमने काय खबर ना, पण मतदान आलो मतदान कहता हा आणि काम येता ना ते कहता.
सर सांगत होते आई वडिलांना मतदान करायचं, तुम्ही पण मतदान करा.
तो आम्ही अभ्यास काय मतदान आलो तर हम.
पत्र जमा केलं का? वाचून दाखवलं? तुम्हाला काय अडचण आली का?
सर, माझी आई मला रागवत होती.
का?
सर, आई म्हणत होती मतदान करायचं तुझं काम नाही, तू अभ्यास कर.
अगं, तुझ्या आईला समजवायचं, मतदान हा आपला अधिकार आहे.
सर, हे मला काय माहीत?
हे बी बरोबर आहे.
सर, माझे वडील तर म्हणत होते आम्ही मतदान करतो.
अरे वा, छान आहे, उलट चांगली गोष्ट आहे. तुझे पालक तर समजदार आहे मतदान करायचं.
आम्ही पण मतदान करायचे का?
सर, आम्ही पण मतदान करायचे का?
अरे नाही रे, अजून तुमचे वय नाही. तुमचे वर्ष 18 होईल ना तेव्हा तुम्ही मतदान करणार.
सर, आम्ही म्हटले की मतदान करा, ते म्हणाले की आम्ही मतदान करतो जिरे.
सर, हे लोक मतदान करायला का नाही जात? गावातील लोक तर मजुरी चालले गेले, आता त्यांचे काय होईल?
आमच्या पाड्यातून 2 ट्रक भरून गुजरातला गेले.
सर, त्याचे मतदान कोण करणार? आणि हे लोकशाहीची ताकद म्हणजे काय सर?
सर, मतदान केलंच पाहिजे का? सर, मतदान का करायचे असते?
सर, 18 वर्ष काय असतं?
मतदान हा अधिकार म्हणजे काय?
अरे थांबा थांबा थांबा, तुम्हाला खूप प्रश्न आहे. मुलांनो, मतदानाचा अधिकार म्हणजे ज्याचे वय 18 वर्ष पूर्ण आहे आणि त्याचे नाव मतदारयादीमध्ये असेल तोच करू शकतो. जो व्यक्ती आहे शारीरिक, मानसिक, भावनिक तो सक्षम असतो.
म्हणजेच तो स्वतः निर्णय घेऊ शकतो.
एकदम बरोबर.
अरे, आपला देश संविधानानुसार चालतो.
संविधानात लोकशाहीला अनन्यसाधारण महत्व आणि लोकशाहीचा आत्मा म्हणजे मतदान.
समाजाची प्रगती म्हणजे गावाची प्रगती.
गावाची प्रगती म्हणजे देशाची प्रगती.
देश चांगला चालावा यासाठी योग्य सरकार स्थापन होणे गरजेचे असते.
चांगले सरकार स्थापन होण्यासाठी
म्हणजेच योग्य उमेदवार निवडून येणे.
कोणीही सांगितलं म्हणून कोणताही उमेदवार निवडायचा नसतो.
आपल्या मताला सन्मान असतो. एक एक मत मोजले जाते.
म्हणून एक एक मत
महत्वाचे असते.
म्हणून चांगला उमेदवार हा
सर्वांनी मिळून निवडावा लागतो.
खरं सांगू,
योग्य उमेदवार निवडण्यासाठी
मतदान हे एक मात्र
परिपूर्ण मार्ग आहे.
लोकांनी लोकांसाठी मतदान करून
समाजाची प्रगती करणे.
तरच लोकशाही जिवंत राहील. काही निवडक लोक मतदान करत असल्याने
कधी कधी समाजासाठी निवडून येतो.
चुकीचा उमेदवार
यामुळे शासनावर
दोषारोप सुरू होतो.
अशा निवडून आलेल्या
लोकप्रतिनिधीमुळे
लोकांचा सरकारवर विश्वास कमी होऊ लागतो.
योजना लोकांपर्यंत पोहोचत नाही.
यामुळे देशाची प्रगती खुंटते. यामुळे गरीब गरीबच राहतो.
हे सर्व का होते?
मतदान न केल्यामुळे.
जर समाजाची व देशाची प्रगती व्हावी,
चांगला उमेदवार निवडून यावा.
चांगलं व स्थिर सरकार
व्हावं असं वाटत असेल.
तर सर्वांनी मतदान केलेच पाहिजे. मतदानामुळे चांगला उमेदवार निवडून येतो.
आमच्या भविष्य उज्ज्वल व्हावे करिता
सर्वांनी मतदान करा.
मतदार राजा जागा हो.
लोकशाहीचा धागा हो.
उत्सव आहे तुमचा आमचा लोकशाहीचा, हक्क बजावू आपण सारे मतदानाचा.
निवडून आपण देऊ आपुला नेता, असेल तो राज्याचा भाग्यविधाता.
बाळगू लोकशाहीचा अभिमान. चला करू मतदान, चला करू मतदान, चला करू मतदान, चला करू मतदान.